आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. नाम तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पान्हा. माऊलींच्या पालखीचे वाल्हेकरांनी पुष्पवृष्टीने केले स्वागत. खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही वाल्हे पालखी स्थळावर घेतले माऊलींचं दर्शन. नाम तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पान्हा, नाम जपले वाल्मिकाने, फुटली दोन त्याला पाने. अजामेळा पापराशी, नामे नेला वैकुंठाशी, ऐसा नामाचा महिमा, तुका म्हणे झाली सीमा. नामाची ताकद ही किती मोठी आहे हे वाल्या कोळी यांनी दाखवले. ज्या रामनामाने वाल्याचा वाल्मिकी झाला, या महर्षी वाल्मिकीच्या पद स्पर्शाने पावन झालेल्या वाल्हे नगरीमध्ये काल श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा काल दुपारी 12 वाजता पोहोचला. खंडेरायाच्या जेजुरी येथून सकाळी निघालेला पालखी सोहळा सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून येत असताना दौंडज खिंडीमध्ये विसवून त्यानंतर दौंडज गावात 10:30 वाजता पोहोचला. यावेळी अनेक ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचे स्वागत करून दर्शन घेतले. यानंतर हा पालखी सोहळा वाल्हे गावच्या दिशेने निघाला. दुपारी 12 वाजता श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा वाल्हे वेशीवर दाखल झाला. यावेळी ज्ञानोबा तुकाराम महर्षी वाल्मिकी की जयच्या घोषणा देत वाल्हेकर ग्रामस्थांनी पुष्पवृष्टी करत पालखी सोहळ्याचे स्वागत केले. हरिभक्तपरायण अतुल नाजरे यांनी स्वतः बनवलेला सिंहासनाधीश छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा हे माऊलींच्या स्वागतासाठी आणला होता, ते विशेष आकर्षण ठरले. यावेळी वागदरवाडी गावचे सरपंच सुनील पवार, सुकलवाडी गावचे सरपंच संदेश पवार, ग्रामविकास अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. स्वागतानंतर पालखी सोहळा पुणे पंढरपूर पालखी मार्गाने सुकलवाडी फाटा येथील पालखी तळाकडे रवाना झाली. भागवत धर्माच्या भगव्या पताका हातात घेऊन टाळ मृदंगांच्या तालावरती ज्ञानोबा तुकारामाचा जयघोष करत पालखी सोहळा पालखी तळावरती 1 वाजता पोहोचला. त्यानंतर पालखी रथामधून काढून पालखी तळासाठी जागा देणाऱ्या मदने कुटुंबियांच्या हातामध्ये पालखी दिली गेली. मदने कुटुंबांनी पालखी नाचत नाचत ओट्याजवळ नेली. चोपदाराच्या इशाऱ्याने पालखी सोहळ्यातील मानाच्या दिंड्या या तंबूच्या बाजूने माऊलींचा जयघोष करत उभ्या होत्या. चोपदाराच्या इशाऱ्याने दिंड्या एकदम शांत झाल्या. चोपदाराने हरवलेल्या जिन्साची यादी वाचली. उद्या सकाळी किती वाजता निघायचं आहे, काही सोहळ्यातील अडीअडचणी प्रशासनाला सांगितल्या. त्यानंतर 1:30 वाजता आरती संपन्न झाली. श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आज सकाळी 6:30 वाजता वाल्हे येथून नीरा गावच्या दिशेनं जाणार असून नीरा नदीमध्ये पवित्र स्नान करून हा पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे. हा सोहळा आज संध्याकाळी लोणंद इथं मुक्कामी जाणार आहे.